संपूर्ण महा देशातला हा प्रश्न आहे. महाराष्ट्र, हरियाणा आणि दिल्लीतल्या निवडणुका भारतीय जनता पक्षानं कशा पद्धतीनं जिंकल्या ह्याच्यावर राहुल गांधींनी एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं पुराव्यासह. म्हणजे विदर्भातला एक मतदारसंघ आहे कामठी, पस्तीस हजार नवीन मतदार वाढवले आणि पस्तीसच्या पस्तीस हजार मतंही भाजपलाच पडली. असं होऊ शकतं का? पस्तीस हजार मतं एका मतदारसंघात वाढली सहा महिन्यात, पाच महिन्यात, आणि ती पस्तीस हजार मतं सर्व मतं एकाच पक्षाला पडली. हे अनेक विधानसभा मतदारसंघात झालं. व्होटर लिस्टमधले घोटाळे, हां, अशा पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग. आणि पश्चिम बंगालमधल्या तृणमूल काँग्रेसच्या लोकांनी जे सत्य समोर आणले ते अत्यंत गंभीर आहे. जो एपिक नंबर आहे, हां, जो इलेक्शन फोटो आयडेंटिटी कार्डचा जो नंबर आहे तो युनिक नंबर आहे, पण अनेक राज्यामध्ये त्याच नंबरचे कार्ड्स आहेत आणि ते मतदारसुद्धा इथे पश्चिम बंगालात मतदान करतील अशी एक तयारी सुरू होती. काही लाख मतदार तृणमूल काँग्रेसच्या लोकांनी शोधून काढले जे डुप्लिकेट आहेत. हे कसं काय होऊ शकतं? भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग ह्यांची हात मिळवणी असल्याशिवाय हे होऊ शकत नाही, हे होणार नाही. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षानं, शिंदे गटानं, अजित पवारनं याच पद्धतीनं विजय प्राप्त केला. याच पद्धतीनं व्होटर लिस्टमध्ये घोटाळे करून, बोगस मतदान करून अशा पद्धतीनं हा घोटाळा केला. हरियाणा आणि दिल्लीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं विजय प्राप्त केला आणि पश्चिम बंगालमध्ये ते गिळायला गेले पण त्यांना पचलं नाही. ममता बॅनर्जी ठामपणे उभ्या आहेत आणि राहुल गांधींनी काल हा प्रश्न निर्माण केला आणि त्याच्यावरती बहुधा आज संसदेमध्ये चर्चा मान्य होईल अशी मला शक्यता वाटते.